नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, येणाऱ्या तलाठी भरती पंचवीस सव्वीस यासाठीचा आपण फॉर्म कधी सुटणार आहेत किंवा कोणत्या व्यक्तींना तो फॉर्म भरता येऊ शकतो, म्हणजे फॉर्म भरण्यासाठीची पात्रता काय आहे, परीक्षा फी किती आहे, या संदर्भात आपण मागील व्हिडिओमध्ये माहिती घेतलेलीच आहे. विद्यार्थी मित्रांनो, तलाठी भरतीची तयारी ही शून्यातून करावी लागते आणि यासाठी एम पी एस सी करणारे विद्यार्थी जे आहेत ते तलाठी भरतीकडे प्लॅन बी म्हणून बघत असतात आणि त्यामुळे या विद्यार्थ्यांशी स्पर्धा करायची असते आणि ती स्पर्धा करत असताना आपल्याला एम पी एस सीचे विद्यार्थी हे आपले टार्गेट असतात आणि त्यांच्यासोबत स्पर्धा करायची म्हटल्यानंतर आपल्याला त्यांच्या अभ्यासाप्रमाणे आपल्याला अभ्यास करायला लागतो आणि तो करणं आवश्यक असतं. आता सगळ्यात आधी तर आपण अभ्यासक्रमाला सुरुवात करणारच आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण अभ्यास तलाठी भरतीचा जो अभ्यासक्रम आहे तो अभ्यासक्रम दिलेला आहे, किती मार्काला कोणत्या विषयासाठी किती मार्क आहेत आणि त्याला मार्क्स किती आहेत हेही आपण सांगितलेलं आहे आणि त्या विषयाचे कोणकोणते घटक आहेत तेही आपण मागच्या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. तर सुरुवात करण्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत panchayti raj आणि भारताचे संविधान. हा आहे आपला टॉपिक क्रमांक तीन मधला विषय, म्हणजे हा इथं अभ्यासक्रमाचं विश्लेषण दिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये पहिलं तर आहे मराठी भाषा, दुसरं आहे इंग्रजी भाषा, तिसरं आहे सामान्य ज्ञान आणि चौथं आहे बौद्धिक चाचणी अंकगणित. तर याच्यामध्ये आपण सामान्य ज्ञान हा पंचवीस मार्का पंचवीस प्रश्नांसाठी असणार आहे आणि त्याचे गुण आहेत पन्नास. तर या सामान्य ज्ञानामध्ये आपण मरा इतिहास, भूगोल शिकणार आहोत आणि त्याचबरोबर आपल्याला याच्यामध्ये panchayti raj हा एक टॉपिक आहे. तर तो panchayti raj याच्याबद्दल आज आपण लोकशाही म्हणजे काय आणि इतर गोष्टी आपण आता अभ्यासणार आहोत. अगदी गोष्टीरूप पद्धतीनं समजेल अशा भाषेमध्ये आपण हे शिकणार आहोत. तर सुरुवातीपासून अभ्यास करण्यासाठी आपल्याला कसा अभ्यास करायला जायच करायचा आहे आणि त्याच्याबद्दलची थोडक्यात रूपरेषा मी सांगणार आहे की आपल्याला अभ्यास करण्यासाठी स्टॅटिक जी के पासून आपल्याला सुरुवात करायची आहे आणि त्यामध्ये इतिहास, भूगोल, राज्यघटना याचा अभ्यास करायचा. सर्वप्रथम आपण हाच अभ्यास करायचा आहे की स्टॅटिक जी के, इतिहास, भूगोल, राज्यघटना याचा याचा अभ्यास करायचा आहे आणि त्यासाठी पुस्तकं वाचणं अत्यंत आवश्यक आहे. पुस्तकाचं वाचन कंटिन्यू करणं गरजेचं आहे आणि वाचून झाल्यानंतर त्याच्या नोट्स काढणं अतिशय गरजेचं आहे. दुसरा विषय आहे अंकगणित आणि बुद्धिमत्ता. त्याचा बेसिकपासून आपण सुरुवातीपासूनच अभ्यास करणार आहोत. आपण त्यासाठीचे व्हिडिओ तयार करून पाठवणार आहोत, म्हणजे तुमची गैरसोय होणार नाही. इंग्रजी या विषयाला पण आत्तापासूनच सुरुवात करायची आहे. त्यासाठी व्होकॅब आणि ग्रामर असे दोन भाग पाडायचे आहेत आणि व्होकॅबला अल्फाबेटपासून सुरुवात करायची आहे. मागच्या वर्षीची जी परीक्षा झालेली होती त्याच्यामध्ये इंग्रजीमुळं बऱ्याच लोकांचे मार्क्स कमी आलेले आहेत आणि त्यासाठी अभ्यास करताना इंग्रजीचे दोन भागामध्ये सुरुवात करायची आहे आणि दोन्ही भागाला समान वेळ द्यायचा आहे.
आता राहिलेला आहे विषय म्हणजे मराठी, तर ह्याला फार सोप्यामध्येही घ्यायचं नाही, म्हणजे हलक्यातही घ्यायचं नाही आणि फार टफ आहे असंही समजायचं नाही. हा तुम्ही अगदी शेवटच्या काळामध्ये जरी अभ्यास केला तरी चालेल, तो खूप सोपा जातो असं म्हणून डोक्यात हवाई घालून घ्यायची नाहीये आणि फार अवघड जातो म्हणून त्याच्यासाठी फार टेन्शनही घ्यायचं नाहीये. सोप्या पद्धतीनं आपण तर सांगणार आहोत आणि मराठी विषयाचे अगदी अलंकार, पुन्हा आणखीन आपले जे काही हे आहेत जे टॉपिक आपल्याला अभ्यासक्रमाला दिलेले आहेत त्याचे सगळे व्हिडिओ आपले मराठी भाषेचे याच्या आधी आलेलेच आहेत. तुम्ही ते सर्च करून त्याचा सविस्तरपणे जे दिलेलं आहे माहिती आणि त्याच्यावरचे प्रश्न त्याचा अभ्यास तुम्ही करू शकता आणि आपण त्याचे रिव्हिजन पुन्हा एकदा घेणारच आहोत आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, परंतु ते शेवटच्या टप्प्यामध्ये करणार आहे. आज आपण बघणार आहोत विषय क्रमांक तीन सामान्य ज्ञान आणि त्यामधील panchayti raj हा घटक आपण बघणार आहोत. तर तलाठी भरतीच्या सुरुवातीसाठी म्हणजे तलाठी भरतीचा अभ्यास सुरू करण्यासाठी आपण आजपासूनच अभ्यासाला सुरुवात करायची आहे. परीक्षा कधीही असे ना का आपल्याला त्या परीक्षेच्या अनुषंगाने आतापासूनच एक एक पायरी चढायची आहे, कारण यासाठी तलाठी भरतीसाठी एम पी एस सी करणारे विद्यार्थी इथं जास्तीत जास्त प्रमाणामध्ये अभ्यास करत असतात आणि आपल्याला ते माहितीही नसतं, आपण गाफील राहतो आणि आपल्याला नक्कीच मार्क कमी पडतात. त्यासाठी आतापासूनच आपण ही सुरुवात करायची आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण आता बघणार आहोत की panchayti raj, लोकशाही. आता गठ घटना हे काही पुस्तक नाही, ती आपल्या नागरिकत्वाची ओळख आहे आणि आज आपण तिचा एक जबाबदार नागरिक म्हणून अभ्यास करणार आहोत. आता राज्यघटना म्हणजे आपल्या लोकशाहीचा पाया, ती आपल्याला न्याय, स्वातंत्र्य आणि समतेची हमी देते. बघा, राज्यघटना म्हणजे आपल्या लोकशाहीचा पाया, ती आपल्याला न्याय, स्वातंत्र्य आणि समतेची हमी देते. मी इथं तुम्हाला जे जे सांगणार आहे ते तुम्ही अतिशय लक्षपूर्वक ऐकायचं आहे, त्याच्या नोट्स काढायच्या आहेत आणि त्या तुम्ही अभ्यासक्रमात म्हणजे पाठांतरच करायचंय, लिहून ठेवायचं आहे, त्याच्यावरती तुमच्या तुम्ही प्रश्न सुद्धा तयार करायचे आहेत. लोकशाही का हवी? लोकशाही म्हणजे डेमोक्रेसी. लोकशाही म्हणजे काय आणि लोकशाहीची गरज काय आहे हे आज आपण या व्हिडिओमध्ये अभ्यासणार आहोत. लोकशाही म्हणजे काय? लोकशाही म्हणजे प्रौढ मतदा मताधिकाराच्या आधारे खुल्या व निपक्षपाती निवडणुकांद्वारे लोकांनी निवडून दिलेल्या प्रतिनिधींद्वारे चालणारे राज्य. राज्यघटना ही प्रत्येक देशाच्या प्रशासनाचा अधिकार, कर्तव्याचा आणि नागरिकांच्या हक्कांचा मूलभूत आधार आहे. लोकशाही म्हणजे प्रौढ मताधिकाराच्या आधारे, प्रौढ मताधिकार म्हणजे ज्या व्यक्तीला मतदान करण्याचा अधिकार प्राप्त झालेला आहे असे म्हणजे अठरा वर्षापेक्षा जास्त जे लोक आहेत त्यांना मतदानाचा अधिकार असतो.
खुल्या व निपक्षपाती निवडणुकांद्वारे, खुल्या आणि निपक्षपाती म्हणजे कोणत्याही पक्षाची अडकाठी न येता आणि मोकळ्यापणाने मोकळ्या वातावरणामध्ये ज्या निवडणुका घेतल्या जातात आणि जे मतदान जात होतं आणि त्याद्वारे लोकांनी निवडून दिलेले जे प्रतिनिधी असतात आणि ते राज्य चालवतात त्याला लोकशाही असं म्हणतात. राज्यघटना ही प्रत्येक देशाच्या प्रशासनाचा अधिकार, कर्तव्याचा आणि नागरिकांच्या हक्काचा मूलभूत आधार आहे. लोकशाहीचा अर्थ, लोकशाही हा डेमोक्रसी या इंग्रजी संज्ञेचा मराठी प्रतिशब्द आहे. त्याची इंग्रजी उत्पत्ती कोशामध्ये डिमॉस अधिक क्रसी अशी फोड केली असून त्यांचा अनुक्रमे सामान्य लोक व सत्ता असा अर्थ दिलेला आहे. डिमॉस अधिक क्रसी, सामान्य लोक व सत्ता असा अर्थ दिलेला आहे. हा शब्द डिमॉस अधिक क्रॅटोस या ग्रीक शब्दापासून झालेला असून त्याचे लॅटिन रूप डिमॉक्रेशिया असे आढळते. म्हणून लोकशाही म्हणजे लोकांची सत्ता होय. डेमोक्रॉसी म्हणजे डिमॉस अधिक क्रॉसी, क्रसी म्हणजे सामान्य लोक आणि सत्ता. म्हणून डिमॉक्रेशिया हा ग्रीक शब्दापासून त्याचं रूप आहे, लॅटिन रूप ग्रीक शब्दापासून तयार झालेलं असून लॅटिन रूप आहे डिमॉक्रेशिया आणि म्हणूनच लोकशाही म्हणजे लोकांची सत्ता होय. लोकशाही हा डेमोक्रसी या इंग्रजी शब्दाचा मराठी प्रतिशब्द आहे. लोकशाहीत सत्ता जनतेकडे असते आणि सर्व सत्ता जनतेतून निर्माण झालेल्या प्रतिनिधींद्वारे चालवली जाते. म्हणजे आपण जनतेतून एक उमेदवार उभा करतो किंवा उभा राहतो आणि त्याला आपण मतदान करून निवडून देतो, म्हणजेच तो जनतेतून निवडून दिलेला असतो आणि तो आपल्या जनतेचं प्रतिनिधित्व करतो आणि त्याच्याद्वारे सरकार किंवा सत्ता चालवली जाते. या न्यायव्यवस्थेत नागरिकांना निवडणुकीद्वारे सरकार निवडण्याचा व हटवण्याचा अधिकार असतो. म्हणजे लोकशाहीमध्ये नागरिक म्हणजे सर्वसामान्य जनता निवडणुकीद्वारे आपले सरकार किंवा आपल्या आवडीचा पक्ष किंवा जो आपल्यासाठी आपलं कल्याण करेल असा प्रतिनिधी किंवा काय म्हणतो आपण प्रतिनिधी किंवा सरकार निवडून देतो. निवडून देण्याचा हक्क किंवा तो हटवण्याचा हक्क हा नागरिकांनाच असतो आणि हे फक्त लोकशाहीमध्ये घडतं.
सर्व व्यक्ती जात, धर्म, लिंग, भाषा भेद न करता सर्वांना मतदानाचा आणि नागरी हक्कांचा समसमान अधिकार मिळतो. लोकशाहीमध्ये व्यक्ती कोणत्याही जातीची असो, धर्माची असो, लिंग कोणतंही असो, म्हणजे स्त्री पुरुष तृतीयपंथी कुणीही असलं तरी आणि भाषा त्यांची कोणतीही असली तरी हा असा भेद न करता मतदानाचा हक्क आणि नागरी हक्कांचा समान अधिकार सर्वांना आहे. जे व्यक्ती अठरा वर्षापेक्षा जास्त आहेत ते मतदान करण्याला पात्र आहेत. लोकशाहीच्या प्रमुख वैशिष्ट्यामध्ये बहुमताचा निर्णय, सर्वसाधारण मताधिकार, मुक्त निवडणुका, विचारमुक्तता, लोकाभिमुख प्रशासन आणि स्वतंत्र न्यायव्यवस्था यांचा समावेश होतो. बघा, लोकशाहीची वैशिष्ट्यामध्ये बहुमताचा निर्णय म्हणजे ज्या पक्षाला किंवा ज्या उमेदवाराला जास्तीत जास्त मतं पडतील तो फायनल असतो किंवा तो निवडून येतो. सर्वसाधारण मताधिकार म्हणजे सर्वसामान्य जनतेतून मतं देणे किंवा लोकांना मतदानाचा अधिकार मिळणे. मुक्त निवडणुका म्हणजे कोणताही दबाव न देता आपल्याला आपल्याला जो पक्ष किंवा जो नेता आवडत असेल किंवा तो काम करेल असं वाटत असेल अशा नेत्याला किंवा त्या पक्षाला मतदान देणं म्हणजे मुक्त निवडणुका. विचारमुक्तता, लोकाभिमुख प्रशासन म्हणजे लोकांनी लोकांच्या मधून निवडून दिलेला जो प्रमुख असतो तो प्रशासक म्हणून काम करतो. स्वतंत्र न्यायव्यवस्था याचा समावेश होतो. हा लोकशाहीची वैशिष्ट्यामध्ये हे सगळे विषय येतात. म्हणजेच बहुमताचा निर्णय, सर्व मता सर्वसाधारण मताधिकार, मुक्त निवडणुका, विचारमुक्तता, लोकाभिमुख प्रशासन आणि स्वतंत्र न्यायव्यवस्था. लोकशाही म्हणजे लोकांचे लोकांसाठी लोकांनी चालवलेले शासन. ही व्याख्या पाठच करून ठेवायची. लोकशाही म्हणजे लोकांचे लोकांसाठी लोकांनी चालविलेले शासन. राज्यघटना हे देशाचे संविधान, त्यात तयार केलेल्या नियमानुसार देश चालतो. म्हणजे संविधानानुसार आपला देश चालत असतो. संविधान म्हणजे राज्यघटना जी असते ते म्हणजे देशाचं संविधान असतं आणि त्यामध्ये जे नियम असतात त्यानुसार देशाचा कारभार केला जातो. दोन्हीचा मुख्य उद्देश म्हणजे नागरिकांचे कल्याण आणि अधिकार सुरक्षा. म्हणजे लोकशाही आणि राज्यघटना किंवा संविधान ह्या दोन्हीचा मुख्य उद्देश असा आहे की नागरिकांचे कल्याण आणि अधिकार सुरक्षा. तर लोकशाहीची व्याख्या बघा. लोकांचे लोकांनी लोकांसाठी चालविलेले राज्य म्हणजे लोकशाही. लोकशाहीमध्ये आचार, विचार आणि मतस्वातंत्र्य असते. आचार म्हणजे राहणे वागणे, विचार म्हणजे आपल्याला कोणाला मत द्यायचं आहे किंवा कोणता पक्ष सरस आहे हे ठरविणे आणि आपल्याला मत देताना कोणताही दबाव न देता मतदानाचा हक्क बजावणे म्हणजे मतस्वातंत्र्य. हे म्हणजे लोकशाही.
आता लोकशाहीच्या व्याख्या वेगवेगळ्या लेखकांनी म्हणा किंवा वेगवेगळ्या संशोधकांनी ज्या केलेल्या आहेत त्याच्यामध्ये अब्राहम लिंकन यांची लोकशाहीची जी व्याख्या आहे ती लोकांनी लोकांकरिता लोकांच्या कल्याणासाठी चालविण्यात आलेले शासन म्हणजे लोकशाही. त्यानंतर लॉर्ड ब्राईस यांच्या मते लोकशाही म्हणजे असा शासन प्रकार की ज्यामध्ये सत्ता एका विशिष्ट लोकाची नसते तर संपूर्ण जनतेच्या हाती असते. प्राध्यापक डायसी याच्या मते लोकशाही शासनाचे असे रूप आहे की ज्यामध्ये जनतेचा फार मोठा भाग शासन करतो. आता याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची जी व्याख्या आहे ती अब्राहम लिंकन यांची व्याख्या ही सर्वमान्य झालेली आहे. लोकांनी लोकांकरिता लोकांच्या कल्याणासाठी चालविलेले शासन म्हणजे लोकशाही. लोकशाहीचे प्रकार आणि त्यांची वैशिष्ट्ये. लोकशाहीचे प्रकार प्रत्यक्ष, अप्रत्यक्ष किंवा प्रातिनिधिक, संसदीय, अध्यक्षीय, सहभागी, विचारपूर्वक, बहुलवादी, उदारमतवादी, सहमतीपूर्ण, सामाजिक, डिजिटल म्हणजेच ई लोकशाही इत्यादी आहेत आणि प्रत्येक प्रकाराला वेगवेगळ्या वैशिष्ट्यांसह ओळखता येते. लोकशाहीचे प्रकार आणि त्याचे वैशिष्ट्ये आपण बघणार आहोत. हे आता आपण बघितलेले आहेत प्रकार: प्रत्यक्ष लोकशाही, अप्रत्यक्ष लोकशाही, प्रातिनिधिक लोकशाही, संसदीय, अध्यक्षीय, सहभागी वगैरे वगैरे. हे सर्व तुम्ही तुमच्या वहीमध्ये, नोट्समध्ये लिहून ठेवा लोकशाहीचे प्रकार कोणकोणते आहेत. लोकशाहीचा मुख्य प्रकार म्हणजे प्रत्यक्ष लोकशाही. प्रत्यक्ष लोकशाही म्हणजे काय, तर नागरिक आपले निर्णय थेट मतदानाने घेतात व कायदे थेट मंजूर करतात. संधी मिळेल तिथे लोक स्वतः निर्णय प्रक्रिया करतात आणि स्वित्झर्लंडमध्ये काही स्वरूपामध्ये ही प्रत्यक्ष लोकशाही दिसून येते. बघा, प्रत्यक्ष लोकशाही म्हणजे नागरिक आपले निर्णय थेट मतदानाने घेतात व कायदे थेट मंजूर करतात. संधी मिळेल तिथे लोक स्वतः निर्णय प्रक्रिया करतात आणि अशी पद्धती ही स्वित्झर्लंडमध्ये राबवली जाते, तिला प्रत्यक्ष लोकशाही असे म्हणतात. प्रातिनिधिक लोकशाही म्हणजे काय, तर आधुनिक लोकशाही ही प्रातिनिधिक लोकशाही आहे. लोकशाहीतील निर्णय प्रक्रियेत संपूर्ण जनतेला सामावून घेणे शक्य नाही. यातून जनतेने आपल्या वतीने काही लोकांना राज्यकारभार करण्यासाठी प्रतिनिधी म्हणून निवडून देण्याची पद्धत निर्माण झाली. या पद्धतीमध्ये प्रतिनिधींनी जनतेला जबाबदार राहून जनतेच्या कल्याणाला प्राधान्य देत राज्यकारभार करणे अपेक्षित असते. म्हणजेच प्रातिनिधिक लोकशाही म्हणजे आपल्यामधीलच एक व्यक्तीला निवडून द्यायचं आणि त्यांच्या हस्ते कारभार करायचा आणि त्याच्यातून जनतेचं कल्याण साधायचं, हे म्हणजे प्रातिनिधिक लोकशाही.
अप्रत्यक्ष किंवा प्रातिनिधिक लोकशाही. जनता आपल्या प्रतिनिधींना निवडून पाठवते आणि हे प्रतिनिधी सरकार चालवतात. अशी पद्धत भारत, ब्रिटन, अमेरिका यासारख्या अनेक देशामध्ये लागू आहे. हे तुम्ही नोट्स काढू शकता की प्रातिनिधिक लोकशाही किंवा अप्रत्यक्ष लोकशाही कोणत्या देशांमध्ये लागू आहे, तर भारत, ब्रिटन, अमेरिका अशा देशांमध्ये प्रातिनिधिक किंवा अप्रत्यक्ष लोकशाही लागू आहे. संसदीय लोकशाही. सरकार संसदेमध्ये बहुमत असलेल्या पक्षाकडे असते, म्हणजेच संसदीय लोकशाही. सरकार कोणाच्या ताब्यात असते तर संसदेमध्ये बहुमत असलेल्या पक्षाचे सरकार असते, म्हणजे संसदीय लोकशाही. संसदीय लोकशाही. सरकार संसदेमध्ये बहुमत असलेल्या पक्षाकडे असते. कार्यकारी म्हणजे मंत्रिमंडळ संसदेला जबाबदार असते आणि भारतामध्ये ही पद्धत आहे. कार्यकारी म्हणजे मंत्रिमंडळ हे संसदेला जबाबदार असते आणि भारतामध्ये संसदीय लोकशाही अस्तित्वात आहे. अध्यक्षीय लोकशाही. अध्यक्ष निवडून सरकार चालवतो. कार्यकारी सत्ताधिकारी संसदपासून स्वतंत्र असतो. अमेरिकामध्ये या प्रणालीचे मुख्य उदाहरण आहे. अध्यक्षीय लोकशाही म्हणजे अध्यक्ष निवडून देणे आणि त्यांनी सरकार चालवणे. कार्यकारी सत्ताधिकारी संसदेपासून स्वतंत्र असतो, म्हणजे जे लोक कार्यकारी मंडळ असतं हे किंवा संसदेपासून किंवा सत्ताधिकाऱ्यापासून स्वतंत्र असते आणि अशी जी पद्धती आहे ती अमेरिकेमध्ये आहे, म्हणून आपण अमेरिकेचे अध्यक्ष असं म्हणतो. आणि आपल्याकडे संसदीय लोकशाही पद्धती असल्यामुळे पंतप्रधान असं आपण म्हणतो. आपल्या जे प्रमुख असतात त्यांना पंतप्रधान म्हटलं जातं आणि अमेरिकेमध्ये अध्यक्ष म्हटलं जातं. सहभागी विचारपूर्वक लोकशाही. नागरिक निर्णय प्रक्रियेत सक्रिय सहभाग घेतात. वादविवाद व चर्चा यांना महत्त्व असते. हे म्हणजे सहभागी किंवा विचारपूर्वक लोकशाही. बहुलवादी लोकशाही म्हणजे विशेष विविध दृष्टिकोन व गटांसाठी खुले अनेक हितसंबंधाचे प्रतिनिधित्व असते. बहुलवादी म्हणजे विविध दृष्टिकोन आणि गट यासाठी खुले अनेक हितसंबंधाचे प्रतिनिधित्व असते. उदारमतवादी लोकशाही. व्यक्ती स्वातंत्र्य, नागरी हक्क, न्याय समानता यावर भर असतो. उदारमतवादी लोकशाहीमध्ये व्यक्ती स्वातंत्र्य, नागरी हक्क, न्याय समानता यावर भर असतो. सहमतीपूर्ण लोकशाही. एकमुखीपणे किंवा सहमतीने निर्णय घेण्याचा प्रयत्न केला जातो आणि सहकार्य वाढवते. हे सहमतीपूर्ण, एकमुखीपणे किंवा सहमतीने निर्णय घेण्याचा प्रयत्न करणे. सामाजिक लोकशाहीमध्ये सामाजिक कल्याण, समता आणि आर्थिक न्यायाला प्राधान्य दिले जाते. ही लोकशाही किंवा डिजिटल लोकशाही आधुनिक तंत्रज्ञानामुळे नागरिकांचा थेट आणि विखुरलेला सहभाग वाढतो. ही ई लोकशाही किंवा डिजिटल लोकशाही. आता याच्यावरती आपण फोकस करायचा आहे. ई लोकशाही आधुनिक तंत्रज्ञानामुळे नागरिकांचा थेट व विखुरलेला सहभाग वाढतो.
लोकशाहीची वैशिष्ट्ये. लोकशाही ही सार्वभौमत्व लोकांकडे असते. लोकशाहीमध्ये सार्वभौमत्व लोकांकडे असते म्हणजे लोक आपल्या मताने आपला प्रतिनिधी निवडतात. सर्व नागरिकांना मतदानाचा व सरकार निवडण्याचा अधिकार असतो. म्हणजे जे अठरा वर्षापेक्षा जास्त वयाचे लोक आहेत त्यांना मतदानाचा अधिकार प्राप्त झालेला असतो. त्यामध्ये जात, धर्म, लिंग, भाषा असं कोणीही किंवा कोणताही प्रकार आड येत नाही किंवा त्यापासून व्यत्यय येत नाही. व्यक्ती स्वतंत्र आणि मूलभूत हक्क असतात. कायद्याचे राज्य आणि न्यायासाठी स्वतंत्र व्यवस्था असते. लोकशाही जरी असली तरी सुद्धा कायदा आणि न्याय ही एक स्वतंत्र न्यायव्यवस्था आहे ज्याला आपण कोर्ट म्हणतो. तर कायद्याचे राज्य आणि न्यायासाठी स्वतंत्र व्यवस्था असते. अल्पसंख्याकांचे संरक्षण, बहुलता आणि विविधतेला मान्यता दिली जाते. अल्पसंख्याक म्हणजे ज्या समाजाचे किंवा ज्या जातीचे लोक कमी प्रमाणात आहेत त्यांना संरक्षण देणे. बहुलता आणि विविधतेला मान्यता दिली जाते. बहुलता आणि विविधता म्हणजे जे अतिप्रमाणात आहे किंवा वेगवेगळ्या प्रकारचे आहेत, म्हणजे इतर जाती, धर्म, भेद असा भेद न करता त्या सर्वांना सामावून घेतलं जातं. निवडणुका नियमित व मुक्त असतात व सरकारचे कार्य पारदर्शक असते. निवडणुका नियमित म्हणजे दर पाच वर्षांनी निवडणुका घेतल्या जातात. त्या मुक्त असतात म्हणजे कोणताही दबाव न घेता त्या निवडणुका पार पाडल्या जातात आणि सरकारचे कार्य हे पारदर्शक असते. सत्तेचे विकेंद्रीकरण आणि स्थानिक प्रशासनाला प्रोत्साहन मिळते. सत्तेचे विकेंद्रीकरण आणि स्थानिक प्रशासनाला प्रोत्साहन दिल्यामुळं कारभार हा व्यवस्थितपणे चालवला जातो, ज्याला आपण सरकार असे म्हणतो. थेट लोकशाहीचे फायदे आणि मर्यादा. आता थेट लोकशाहीचे अनेक फायदे आणि काही मर्यादा सुद्धा आहेत. नागरिकांचा थेट आणि सक्रिय सहभाग या व्यवस्थेचे मुख्य वैशिष्ट्ये असून निर्णय प्रक्रियेत पारदर्शकता व उत्तरदायित्व वाढते, पण मोठ्या लोकसंख्येच्या देशामध्ये काही अडचणीही निर्माण होत असतात. बघूयात आपण थेट लोकशाहीचे फायदे काय आहेत ते. यामध्ये नागरिकांना निर्णय प्रक्रियेमध्ये थेट आणि सक्रिय सहभाग मिळतो, त्यामुळे शासन अधिक पारदर्शक आणि जबाबदार राहते. निर्णय प्रक्रिया सर्वसामान्यांसाठी खुले आणि सहज उपलब्ध असते. नागरिकांना त्यांचे मत मोकळेपणाने व्यक्त करण्याची आणि थेट कायद्यात सहभागी होण्याची संधी मिळते. त्यामुळे सामाजिक जागरूकता आणि जबाबदारी वाढते. जिथे थेट लोकशाही असते त्याचे फायदे आहेत की नागरिकांना जो काही निर्णय असतो, जो सरकार निर्णय घेतो त्यामध्ये प्रत्यक्षपणे किंवा थेट सह सहभाग घेता येतो. त्यामुळे शासन अधिक पारदर्शक बनते किंवा जबाबदार राहते आणि निर्णय घेत असताना सर्वसामान्य लोकांनाही त्याच्यामध्ये सहजपणे उपलब्धता मिळते किंवा सहज जाण्याचा वाव मिळतो किंवा निर्णय प्रक्रियेमध्ये सहभागी होण्याची संधी मिळते. नागरिकांना त्यांचे मत मोकळेपणाने व्यक्त करण्याची आणि थेट कायद्यात सहभागी होण्याची संधी मिळते. त्यामुळे जागरूकता, सामाजिक जागरूकता आणि जबाबदारी वाढते. स्थानिक गोष्टीबाबत त्वरित आणि प्रभावी निर्णय घेता येतात. उदाहरणार्थ, ग्रामसभेत गावच्या प्रश्नावर थेट जनता चर्चा करते आणि मतदानाद्वारे ठराव घेते. स्थानिक गोष्टीबाबत त्वरित आणि प्रभावी निर्णय घेता येतात. आता इथं उदाहरण दिलेलं आहे, स्थानिक म्हणजे गाव पातळीवरती. मग गाव पातळीवरती महिन्यातून एकदा किंवा दोन महिन्यातून एकदा अशा ग्रामसभा घेतल्या जातात आणि त्यामध्ये गावाचे काही प्रश्न असतील, जसं की पाण्याची सोय, रस्त्यांची सोय किंवा इतर काही हगंदा गाव हगंदारी मुक्त करणे वगैरे जे असे काही जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांवरती रस्त्यांचे काही अडचणी असतील तर त्यासाठी जनता ही म्हणजे गावातील लोक हे त्या सभेमध्ये सहभागी होतात आणि आपल्या अडचणी मांडून त्या मतदानाद्वारे सगळ्यांच्या सहमतीने ठराव घेऊन त्यावरती निर्णय घेतला जातो. बहुसंख्य लोकांची इच्छा कायद्यात थेट प्रतिबिंबित होते. म्हणजे ज्या जास्तीत जास्त लोकांचे जे मत असेल तर तो म्हणजे त्याचं कायद्यात त्याचं रूपांतर केलं जातं आणि त्या पद्धतीनं त्या गावामध्ये किंवा मोठ्या गाव शहरांमध्ये किंवा सरकारकडून त्याची अंमलबजावणी केली जाते. हे आहेत थेट लोकशाहीचे फायदे. आता थेट लोकशाहीच्या मर्यादाही काय आहेत? तर देशाची लोकसंख्या मोठी असेल किंवा भौगोलिक क्षेत्र विशाल असेल तर सर्व नागरिकांचा निर्णय प्रक्रियेमध्ये सहभाग करणे अशक्य किंवा अव्यवहार्य ठरू शकते. मोठ्या लोकसंख्येच्या किंवा मोठ्या क्षेत्रफळाच्या देशांमध्ये हे शक्य होत नाही. नागरिक सर्व नागरिकांना या निर्णय प्रक्रियेमध्ये सहभागी करून घेणं अवघड होतं. सर्वच नागरिक प्रत्येक विषयात तज्ज्ञ असतीलच असे नाही, त्यामुळे काही निर्णय हे माहिती अभावी घेण्याची शक्यता असते. जे लोकसंख्या आहे त्यामध्ये सगळे लोक सुज्ञ असतील किंवा हुशार असतील असं नाही, तर त्यांच्यामुळं काही निर्णय हे माहिती नसल्यामुळं व्यवस्थितपणे घेतले जातीलच असं नाही. वेळ खाऊ आणि खर्चिक प्रक्रिया असू शकते, कारण प्रत्येक मुद्द्यावर लोकमत घेतले जाते. आता एखादा मुद्दा मांडायचा असेल तर तो एवढ्या सगळ्या लोकांच्या किंवा मोठ्या लोकसंख्येच्या देशामध्ये तो घ्यायचा असेल तर त्यामुळे त्या प्रत्येकाचं मत विचारात घेणं हे फार खर्चिक प्रक्रिया आणि वेळ काढूपणाचं धोरण असू शकतं. त्यामुळे प्रत्येकाचं मत घेता येत नाही. समूह किंवा विशिष्ट हितसंबंध गट लोकमतावर परिणाम करू शकतात, त्यामुळे बहुतेकदा अल्पसंख्याकांच्या हितांची उपेक्षा होऊ शकते. समूह किंवा विशिष्ट हितसंबंध गट म्हणजे की जे टोळ्या असतात किंवा एखादा जातीचे लोक एकत्र असतात किंवा एखाद्या जमातीचे लोक एकत्र होऊन जर एखादा निर्णय घेत असतील तर ते लोकमत हे त्या गटावरती परिणाम करू शकतो किंवा ते तो गट लोकमतावर परिणाम करू शकतो. आणि त्यामुळं ज्या समाजाचे किंवा ज्या जातीचे लोकांची संख्या कमी आहे अशा लोकांना न्याय मिळत नाही. ज्यांची वर्चस्व आहे अशाच लोकांच्या मताचा विचार केला जातो आणि त्यांचाच फायदा होतो. आणि अल्पसंख्याक किंवा कमी लोकसंख्या असलेल्या समाजाचे किंवा जातीच्या लोकांना त्यांच्या मनासारखं मदत किंवा त्यांच्या मनासारखे फायदे मिळत नाहीत, त्यामुळे त्यांची उपेक्षा होऊ शकते. हे मोठ्या देशांमध्ये किंवा जास्त क्षेत्र भौगोलिक क्षेत्र असलेल्या देशांमध्ये असं होऊ शकतं. समाजातील सर्व स्तरांच्या लोकांचा पुरेसा सहभाग न मिळाल्यास निर्णयाच्या गुणवत्तेवर परिणाम होतो. मोठा समाज असेल तर प्रत्येकच लोकांपर्यंत पोहोचणं शक्य नसतं आणि त्यांची मतं घेणंही शक्य होत नाही. मग लोकांचा शंभर टक्के सहभाग नोंदवला जात नाही आणि त्यामुळेच निर्णय हा नीट होत नाही, म्हणजे शंभर टक्के निर्णय घेता येत नाही, त्यामुळे त्या निर्णयाच्या गुणवत्तेवर परिणाम होतो. थेट लोकशाहीचे फायदे कमी लोकसंख्या असलेल्या किंवा स्थानिक पातळीवरील राजव्यवस्थांसाठी उपयुक्त ठरतात, तर मोठ्या विविध लोकसंख्या असलेल्या देशांना प्रातिनिधिक लोकशाही अधिक योग्य असते. थेट लोकशाहीचे फायदे हे कमी लोकसंख्या असतील किंवा जे ग्राम लेवलला, गाव लेवलला, गाव पातळीवरती ज्या स्वराज्य संस्था आहेत अशा ठिकाणी उपयोगी पडू शकतात. मोठ्या किंवा अनेक जातीचे जमातीचे लोक राहत असतील आणि त्यांचा समाज मोठा असेल तर अशा देशांना प्रातिनिधिक लोकशाही म्हणजे आपल्यामधूनच एक आपला प्रतिनिधी निवडून देणं आणि तो सरकार म्हणून त्यांनी निर्णय घेणे लोकांच्या कल्याणासाठी ते योग्य ठरू शकतं.